घरात नेहमी सुख समृद्धी राहण्यासाठी हे उपाय करा. एक, रोज सकाळी लवकर घर झाडून पुसून स्वच्छ करून घ्यावे. घरातील फरशी रोज पुसावी आणि फरशी पुसायच्या पाण्यात थोडे मीठ एकत्र करून घ्यावे. घरात स्नान झाल्यानंतर काहीतरी देवाचे करावे. दोन, घरातील प्रत्येक खोलीत एका वाटीमध्ये थोडे मीठ घालून ठेवावे. मग मिठाला पाणी सुटले असते वाहत्या पाण्यात सोडून द्यावे आणि मीठ बदलावे. तीन, घराचा उंबरठा पुसून स्वच्छ करून घ्यावा आणि दारात लक्ष्मीचे पावले, स्वस्तिक किंवा जय श्रीराम लिहून रांगोळी काढावी. चार, दर पंधरा दिवसाला घरातील जाळे स्वच्छ करावे. घरातील सगळ्या बेडशीट किमान दर आठवड्याला बदलाव्यात. घरातील सगळे पडदे दर दोन महिन्यांनी धुवावे. दरवाजाला लावलेल्या सुकलेल्या माळा, निर्माल्य, केर कचरा योग्य वेळी काढून टाकणे. पाच, घरामध्ये मोकळी हवा आणि सूर्यप्रकाश येऊ द्यावा. घर सतत बंदिस्त ठेवणे, घरात धूप लावून लावणे चांगले. सहा, दिवे लागणीला घरातील सर्व दारे खिडक्या उघड्या ठेवाव्यात आणि मोठ्या आवाजात हनुमान चालिसा लावावी. देवाला गाईच्या तुपाचा दिवा आणि धूप लावावा. रोज किमान एक माळ कुलदेवतेचा आणि गुरूंच्या नामस्मरणाचा जप करावा. घरातील देवी लक्ष्मी म्हणून हळद आणि कुंकू लावावे आणि स्वतःलाही लावून घ्यावे. भीमसेने कापूर जाळावा. देवापाशी दिवा लावल्यानंतर किमान पंधरा मिनिटे घरातील प्रत्येक भाग प्रकाशमय राहील याची काळजी घ्या. तसेच सगळ्यात शेवटी देवाने तुम्हाला दिलेल्या सर्व गोष्टींसाठी आभार मानून सर्व चांगले व्हावं यासाठी प्रार्थना करावी. सात, दिवे लागणीला तुळशीपाशी दिवा आणि धूप लावावी. तुळशीला हळदी कुंकू लावून शुभंकरोती म्हणावे. आपल्या घरात आणि घरातील व्यक्तींना सुखरूप ठेवण्याची प्रार्थना करावी. आठ, दिवे लागण्याची वेळ असताना घरात झोपणे, भांडणं करणे, नकारात्मक बोलणे, अपशब्द बोलणे किंवा टी व्हीवर नकारात्मक गोष्टी पाहणे टाळावे. नऊ, घरामध्ये कुठेही कचरा, धूळ राहू देऊ नये. तसेच खरकटे अन्न कधीही ठेवू नये. रात्रीच्या वेळी खरकट्या भांड्यांचे टोपले घराबाहेर ठेवावे, घरात ठेवू नये. दहा, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कोवळा असा टांगा ठेवावा की घरात प्रवेश करणारी प्रत्येक व्यक्ती त्या कोवळ्याच्या खालून प्रवेश करेल. कोवळ्यामध्ये नकारात्मक शक्ती कमी करण्याचे गुणधर्म असतात. अकरा, घराच्या सभोवती मन प्रसन्न करणारे फुलझाडे जरूर लावावीत. तसेच मुख्य प्रवेशद्वारापाशी एक तुळशीचे रोप लावावे. बारा, आपल्या घरी आलेल्या कोणत्याही व्यक्तीस कधीही नाराज करू नये किंवा अपमानित करून पाठवू नये. शक्य असल्यास अल्पोहार देऊन आणि त्याला काही मदत अपेक्षित असल्यास आणि तुम्हाला शक्य असल्यास ती जरूर करावी. पण मदत शक्य नसेल तर योग्य शब्दात सांगून विनंतीपूर्वक सांगून निरोप घ्यावा.
तेरा. घराबाहेर अंगणात पक्षी आणि प्राण्यांसाठी अन्न पाण्याची सोय करावी. रात्री काही अन्न उरल्यास ते जमल्यास प्राण्यांना खाऊ घाला. चौदा. दर महिन्याला पगार जमा झाल्यानंतर किंवा एखादी रक्कम मिळाल्यावर ती आधी देवासमोर ठेवून हळदी कुंकू व्हावावे. त्यातील शंभर रुपये तरी देवाजवळील एका डब्यात जमा करावे. चार सहा महिन्यांनी या रकमेने गरिबांना अन्नदान करावे. दर महिन्याला जमा झालेला पगार घरी आणताना घरातील सर्व व्यक्तींना आवडेल असे काही जरूर घ्यावे. उदाहरणार्थ मिठाई. घरातील सर्व सदस्य आनंदी राहतील याची काळजी घ्यावी. पंधरा. घर हे नेहमी धान्याने भरलेले असावे. घरामध्ये लागणाऱ्या वस्तू, किराणा, धान्य हे किमान सात दिवसाचे, पंधरा दिवसाचे किंवा एका महिन्याचे भरून ठेवावे. आज आणायचे, आज बनवायचे आणि आज खायचे असे करू नका. सोळा. घरामध्ये तुटलेले फर्निचर, चप्पल, बंद पडलेले घड्याळ, भंग पावलेल्या मूर्ती, रद्दी सामान ठेवू नये. घराचे प्रवेशद्वार नेहमी मोकळे आणि स्वच्छ ठेवावे. सतरा. घरामध्ये कुठेही पसारा किंवा अडगळ ठेवू नये. अगदी कोणीही कधीही अचानक पाहुणे आले तरी तारांबळ उडे नये असे असावे. अठरा. घरातील सर्वात जास्त नकारात्मक निर्माण करणारी ठिकाणे शौचालय, बेसिंग आणि किचन ओट्याचे झिंक रोज आंघोळीच्या आधी स्वच्छ करून घ्यावी. घरातील स्वच्छतागृहासाठी वेगळी चप्पल ठेवावी. दरवेळी स्वच्छतागृहाचा उपयोग करताना पायावर पाणी घेऊन बाहेर यावे आणि स्वच्छतागृहाचे दार वापर केल्यानंतर तसेच उघडे न ठेवता कटाक्षाने लावून घ्यावे. एकोणीस. घरातील काही व्यक्तींमध्ये समजा काही कारणांमुळे वाद असतील तरी घरी कोणालाही जाणून बुजून त्रास देणे, उपाशी ठेवणे असे प्रकार किमान स्वतःच्या बाजूने तरी टाळावे. शांतपणे आपली जबाबदारी आपण पार पाडत राहावी. काही समस्या या येणारा काळ सोडवतो, त्यामुळे सतत वाद होणार नाही याची काळजी घ्यावी. वीस. घरामध्ये सगळे सणवार प्रथेप्रमाणे साजरे करावेत. कुलधर्म कुलाचार करत राहावे.